पश्चिम राजस्थानातून मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात झाली आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात पावसाचा जोर चांगलाच वाढलाय. आज 16 सप्टेंबर रोजी राज्यात वादळी वारे, विजांसह जोरदार पावसाची शक्यता आहे. रायगड, पुण्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. तर उर्वरित राज्यात अनेक ठिकाणी सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. नैऋत्य मोसमी वाऱ्यांचा राजस्थानातून परतीचा प्रवास सुरू झालाय. सोमवारी म्हणजेच काल 15 सप्टेंबर रोजी गंगानगर, नागौर, जोधपूर, बारमेर पर्यंतची मान्सूनच्या परतीची सीमा कायम होती. उद्यापर्यंत म्हणजेच 17 सप्टेंबर रोजी राजस्थानाच्या आणखी काही भागासह गुजरात, पंजाबच्या आणखी काही भागातून मान्सून परतण्याचे संकेत आहेत. पूर्व विदर्भ आणि परिसरावर समुद्र सपाटीपासून 3.1 किलोमीटर उंचीवर चक्राकार वारे वाहत आहेत. राज्यात पावसाचा जोर चांगलाच वाढलाय. अनेक ठिकाणी अतिवृष्टीची नोंद झाली आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात अनेक ठिकाणी पाऊस कोसळतोय. रायगड जिल्ह्यातील माथेरान येथे राज्यातील सर्वाधिक 271 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. राज्यात वादळी पावसाला पोषक हवामान होत असून आज 16 सप्टेंबर रोजी रायगड, पुणे घाटमाथा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर दक्षतेचा इशारा आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, जळगाव, नाशिक घाटमाथा, अहिल्यानगर, सातारा घाटमाथा, बीड, बुलढाणा, अकोला, अमरावती जिल्ह्यात जोरदार पावसाची तर उर्वरित राज्यात बहुतांश ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय.